नमस्कार, मी नागेश यमगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक, आजरा पोलीस ठाणे. मी दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार तेवीस रोजी आजरा पोलीस स्टेशनचा प्रभारी अधिकारी म्हणून कार्यभार स्वीकारलेला आहे. आजरा तालुका हद्दीतील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की त्यांची कोणतीही तक्रार असल्यास त्यांनी निर्भयपणे पोलीस ठाण्यास येऊन आमच्याकडे तक्रार नोंदवावी. आम्ही त्यांची तक्रार नोंदवून घेऊ. त्याचबरोबर हद्दीतील सर्व नागरिकांना माझे आवाहन आहे की कोणत्याही प्रकारे कायदा व शांतता <clears throat> बिघडू बिघडू नये म्हणून आक्षेपार्ह पोस्टर्स, डिजिटल फलक हे प्रसारित करू नयेत. सोशल मीडियाचा वापर योग्य प्रकारे करावा. सोशल मीडियावरील अफवांवर कुणी विश्वास ठेवू नये. त्याचबरोबर वाहतुकीचे नियम पाळावेत आणि आजरा पोलीस ठाणेस कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी <clears throat> शांतता राखून सहकार्य करावे. जय हिंद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.